काय ग काव्या, काय रडालतीस तू झोपेत? स्वप्न पडलेलं कोणाचं? महाराजांचं. काय झालं महाराजांना? काय ते? महाराजांना बांधलेली तू रडालतीस का मग? हं? बांधलेलीत म्हणून रडालतीस? माराल तर महाराजांना? होय. आणि काय झालं? नाही परत काढली तू? तू मारलीस त्यांना? महाराजांना भेटलीस का नाही तू? होय. काय बोललीत तुला?
त्यांना मारलीस काय?
हं?
त्यांना मारलीस काय आणि मी होय म्हणलो.
काय ते?
त्यांना मारलीस काय आणि मी होय म्हणलो.
त्यांना मारलीस का नाही विचारले तू महाराज तुला? मग काय म्हटलीस?
मारलो.
होय. मग महाराज जवळ घेतलीत तुला? माया केली? होय. छान वाटलं?